नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पोह्याचे गुळ लाडू. तर बनवायला सुरुवात करूया. साधारण 2 वाट्या हे पोहे आहेत. तर खरपूस असे एकाच रंगावर आपल्याला गोल्डन फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढई थोडी जाड बुडाची घेतलेली आहे आणि असं सारखं फिरवत आपल्याला सोनेरी रंगावर आपल्याला थोडंसं हे एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचे आहेत. कमीत कमी हे भाजण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिटे लागतात. तर खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत. बनवायला खूप सोपे आणि खायला खूप टेस्टी आहेत हे लाडू. सारखं असं फिरवत राहायचं आहे आणि तेल किंवा तूप न घालता हे पोहे छान असे खरपूस सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे आहे. तर मीडियम गॅसवर असं सारखं असं फिरवत राहायचं आहे. तर एकसारख्या रंगावर असे खरपूस पोहे भाजल्या गेलेले आहेत. तर थंड करून घेऊया आपण हे पोहे. तर इथं बघू शकता छानपैकी एकसारखा रंग आलेला आहे. तर एक वाटी मी खोबरं जाडसर असं खिसून घेतलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला असं सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर छानपैकी हे सुद्धा आपण खरपूस भाजून घेणार आहोत. तर खोबरं सुद्धा आपलं छान सोनेरी रंगावर भाजलं गेलेलं आहे. तर यानंतर आपण हे सुद्धा थंड करून घेणार आहोत. तर इथे मी काही काजू बदाम घेतलेले आहेत. तर हे सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर काजू बदामाऐवजी तुम्ही शेंगदाणे सुद्धा घेऊ शकता. तर छान असं खरपूस भाजून घेणार आहोत. तर छानपैकी आपले ड्रायफ्रूट सुद्धा भाजून झालेले आहे आणि खोबरं सुद्धा छान असं थंड झालेलं आहे. ड्रायफ्रूट सुद्धा आपले भाजून थंड झालेले आहेत. तर इथे मी 4 वेलची घेतलेले आहेत, याची सुद्धा पावडर बनवून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि आपण जे पोहे थंड करायला ठेवले होते ते सुद्धा पोहे आपले थंड करून झालेले आहेत. तर या पोह्याची आपल्याला छान अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर पावडर बनवून घेऊया. तर 2 बॅचमध्ये आपल्याला ही रवाळ अशी पावडर दळून घ्यायची आहे. तर छानपैकी रवाळ अशी पावडर दळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीची मी रवाळ पावडर अशी दळून घेतलेली आहे. तर दुसरी सुद्धा बॅच आपण दळून घेणार आहोत. ड्रायफ्रूट आपल्याला प्लस मोडवर फिरून घ्यायचे आहेत, जेणेकरून याचा लगदा न बनता असे रवाळ असे दळल्या जातील. तर इथं बघू शकता आपले मेव्याची सुद्धा मस्त लगे अशी पावडर तयार केलेली आहे. आणि तर इथं बघू शकता, सुक्या मेव्याची काजू बदामाची छान अशी जाडसर पावडर बनवून घेतलेली आहे. त्याचबरोबर हे सुद्धा रवाळ दळून घेतलेलं आहे पोह्याची पावडर. तर आपल्याला हे जे खोबरं आहे हे आपल्याला फक्त क्रश करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता, इझिली हे क्रश होतं. आणि त्याचबरोबर मी इथं एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून मिक्स करायचा आहे. तर एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो यामध्ये घालूया. तर गूळ तुम्ही तुमच्या गोळीनुसार कमी जास्त करू शकता. तर सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता, सर्व जिन्नस आपले एकजीव करून झालेले आहेत. तर यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर सर्व जिन्नस आपले मिक्स करून झालेले आहेत आणि यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तूप घालायचं आहे. तर 2 ते 3 चमचे तूप घालून घेणार आहोत. तर साजूक तूप घेतलेलं आहे, साधारण 2 चमचे घालणार आहे मी. आणि हा तूप एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला आणि छान असं मिक्सरला परत प्लस मोडवर फिरून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि अतिशय सुंदर असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर हे लाडू खायला तर पौष्टिक आहेतच आहेत, पण बनवायला खूप सोपे आहेत आणि लवकरात लवकर होतात. तर अशा पद्धतीने आपण आता लाडू बनवून घेणार आहोत. तर असे इझिली वळतात हे लाडू. जर का तुमचं मिश्रण असं कोरडं पडलं असतं त्यावर तुम्ही तूप घालून असे छानपैकी लाडू वळू शकता. तर इथं बघू शकता, संपेपर्यंत छान असे लाडू खुसखुशीत राहतात. तर अशा पद्धतीने आपण लाडू सर्व वळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता, दुसरा सुद्धा लाडू आपला इझिली वळला गेलेला आहे. परत मी एक वेळेस लाडू वळून दाखवणार आहे. इझिली हे लाडू वळल्या जातात. तर हव्या त्या साईजमध्ये तुम्ही हे लाडू वळून घेऊ शकता. तर इथं बघा, तर इथं बघू शकता, छान असे गोल असे लाडू वळल्या जातात. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा लाडू वळून घेणार आहोत. तर रेडी आहेत आपले 15 ते 20 मिनिटात तयार होणारे गुळ पोह्याचे लाडू. तर चवीला अतिशय टेस्टी लागतात. एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा. बनवायला तशीच खूप सोपी आहे आणि लवकरात लवकर होतात. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माझे नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि असेच माझे छान छान व्हिडिओ बघत राहा.